फ्रेंड्स, तर मी आज तुमच्यासोबत गोळ्यांची भाजी शेअर करणार आहे. ते भाजी तयार करण्यासाठी सगळ्यात आधी बेसन पिठामध्ये जिरे, थोडीशी लाल तिखट, हळद आणि मीठ टाका. त्याचा एक घट्टसर असा गोळा बनवा. नंतर त्या गोळ्याचे छोटे छोटे असे गोल गोल गोळे बनवून घ्या. त्यानंतर ते गोळे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकायचे आहेत. त्यानंतर त्याच पाण्याचा वापर आपण भाजीत करणार आहोत. तर सगळ्यात आधी फोडणीसाठी तेल गरम करून त्यामध्ये साधी जिरे मोहऱ्याची फोडणी, कढीपत्ता, लसूण हे सगळं टाकून घ्या. त्यानंतर त्यामध्ये कांदा लाल झाला की त्यामध्ये आपण लाल तिखट, घरचा थोडासा मसाला, मीठ, हळद हे सगळं टाकून घेणार आहोत. सोबतच शेंगदाण्याचा कूट आणि एक चम्मच बेसन पीठही टाकणार आहोत. त्याआधी त्या फोडणीमध्ये आपण टाकून घेतलेले आहे शिजलेले गोळे. ते शिजलेले गोळे परतून झाले की त्यानंतर त्यामध्ये हे सगळं कूट, चटणी, मीठ वगैरे सगळं टाकून घ्या. ते चांगलं परतलं की त्यामध्ये नंतर गोळे शिजलेलं कडक किंवा गरम पाणी टाकून घ्या. गोळे शिजून झाले की भाजी तुमची रेडी आहे. तर ही भाजी करायला पण खूप सोपी आहे आणि जेव्हा घरी भाजीपाल्यासाठी काही नसतं तेव्हा हे उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करा.